आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
लग्न समारंभात बॅगेतील दागिने चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद. चार लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सविस्तर माहिती अशी की, दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हुपरी गार्डन येथे लग्न समारंभात फिर्यादी यांचे पत्नीचे बॅगेतील सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. सदरबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंगल कार्यालयात चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता सूचना दिल्या. त्या अनुषंगाने दिनांक शून्य चार शून्य दोन दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकातील सुशील मस्के, ऋतुराज होळकर आणि सुमित सूर्यवंशी यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. रेकॉर्डवरील आरोपी फिरासत शेख, राहणार खणभाग, सांगली हा चोरीचे सोने विक्री करण्याकरिता चिन्मय पार्कजवळील मदनभाऊ पाटील उद्यानजवळ येणार आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे चिन्मय पार्कजवळील मदनभाऊ पाटील उद्यान परिसरात सापळा लावून निगराणी करिता असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्यावेळी पथकातील स्टाफने सदर इसम रेकॉर्डवरील आरोपी फिरासत शेख असल्याचे ओळखल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव, गाव विचारता त्याने त्याचे नाव फिरासत फकुद्दीन शेख, वय बावीस वर्षे, राहणार मकान गल्ली, खणभाग, सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास मिळाले बातमीची हकीकत सांगून त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता पॅटचे खिशात सोन्याचा दागिना मिळून आला. त्यास सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी फिरासत शेख यास विश्वासात घेऊन त्याचेकडे चौकशी केली असता त्याने सदरचा दागिना हा एक दिवसापूर्वी हुपरी गार्डन येथे लग्न समारंभाचे वेळी ठेवलेल्या बॅगेतून चोरला असून तो विक्री करण्याकरिता निघाला असल्याची कबुली दिली. लागलीच त्याचे कब्जातील सोन्याचा दागिना पुढील तपास कामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. फिरासत शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याचेवर यापूर्वीही सांगली जिल्ह्यात लग्न समारंभात चोरी केलेबाबतचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.